घरच्याच दोन साहित्यात आपल्याला रक्तवाढीसाठी आपण काय करतोय बघा, मस्तपैकी गूळ आणि शेंगदाणे चिक्की बनवतोय. अगदी कमी साहित्यात आणि कमी खर्चात आपलं ब्लड वाढतं. हे बघा किती मस्तपैकी छान आपली चिक्की तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. इथे आधी आपण शेंगदाणे भाजून घेतोय आणि गार होऊन मग त्याची साल काढून घ्यायची. शेंगदाण्यांची आपण साल काढून घेतली. नंतर इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतला आपण, आणि एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे आपल्याला दोन दोन फोडी होतील असं करून घ्यायचे चिक्कीसाठी. तर इथे आपण एक कढई ठेवलेली आहे, तर याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. एक चमचा आपण तूप टाकलेला आहे आणि याच्यातच हा किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि याला वितळून घेऊया आधी. पाच मिनिट झाले आपल्याला पाक करायला. तर इथे पाक चेक करण्यासाठी इथे आपण वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि असं टाकून बघायचं, गोळी होते का ते बघायचं. हे बघा गोळी झालेली आहे. आधी दोन तीन वेळा चेक केलं, हे बघा कडक आवाज येतो टणकन. आता आपण त्याच्यात शेंगदाणे टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं लगेच. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण लगेच ताटावर टाकून घेऊया. तर इथं आपण किचन ओट्याला आता तूप लावून घेऊया. ताटावरही लाटू शकतात, पण किचन ओट्यावर जरा बराबर येतं. आपण स्वच्छ पुसून घेतलं आहे आणि लाटण्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे लाटताना चिपकणार नाही. तर इथे आपण आता टाकून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने पसरून घेऊ आधी, मग लाटू. ते काढून घेऊ आपण चमच्याचं आणि लाटून घेऊया लगेच.
तर असं आपल्याला पूर्ण लाटून घ्यायचं आहे. गरम गरम चिपकतं ते लाटण्याला, तूप लावलं होतं आपण तरी पण चिपकत होतं. आणि आता लाटून झालेलं आहे, आपण आता कापून घेऊया. सुरी किंवा कटरच्या साहाय्याने कापून घ्यायचं. अशी आता पूर्ण कापून घेते मी. तर इथे आपण पूर्ण चिक्की कापून घेतलेली आहे. तर लगेच मस्तपैकी छान कडक झालेली आहे, तुम्ही बघू शकता कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, तर बघू शकता तुम्ही आपली चिक्की किती अगदी सोप्या पद्धतीने बनवली आपण, वेळही लागत नाही. आणि याचा फायदा असा आहे की आपलं रक्तवाढीसाठी खूप चांगली आहे. रक्त कमी असतं शरीरात तर शेंगदाणा आणि गूळची चिक्की लाडू हे खूप फायदेशीर असतात. आता खाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा किती कुरकुरीत झालेली, आवाज येत असेल तुम्हाला. तर माझ्या मैत्रिणींनो मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.